जय जय राम कृष्ण हरी. आज आपण हरिपाठातील 27वा अभंग पाहणार आहोत. सर्व सुख गोडी साही शास्त्र निवडी, रिकामा झगडी राहू नको. लटिका व्यवहार सर्व हा संसार, वाया येरझार हारी विन. नाममंत्र जप कोटी जाईल पाप, कृष्ण नामी संकल्प धरुनी राहे. निजव्रती काढी सर्व माया तोडी, इंद्रिया सवडी लपू नको. तीर्थव्रती भाव धरी रे करुणा, शांती दया पाहुना हारी करी. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान, समाधी संजीवन हरी पाठ. समाधी संजीवन हरी पाठ. तर ज्ञानदेव म्हणतात, सहा शास्त्रांनी एकमुखानी भगवंताचे नाम सर्वात सुखकारक आहे असे सांगितले आहे. तेव्हा हे मानवा, भगवंताचे नाम सतत घेत जा, सतत नामस्मरण करत जा. तर पहिल्या चरणामध्ये माऊलींनी सुख हा शब्द वापरलेला आहे. तर सर्व सामान्य माणसाला सुख म्हणजे इंद्रियाला जे बरे वाटते ते असते. म्हणजे शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध या विषयापासून सुख वाटते. परंतु प्रत्येक माणसाची प्रवृत्ती भिन्न असल्यामुळं एकाच विषयापासून वाटणारे सुख भिन्न असू शकते. तर गाण्यापासून सुख मिळते, परंतु कोणाला प्रेमरस आवडतो, कोणाला करुणरस आवडतो. परंतु तेच गाणे जर आपण 2-4 वेळेस ऐकले तर ते गाणे आपल्याला कंटाळवाणे वाटते. जेव्हा आपल्या घरी सुतक पडतं तर सुतक असताना आपण आवडीचे गाणेसुद्धा लावले तर ऐकायला नकोसे वाटते. आणि म्हणून भौतिक सुख हे तात्पुरते असते आणि आध्यात्मिक सुख, परमात्मा प्राप्तीच्या सुखाला खरे सुख असे म्हणतात. म्हणजे खरे सुख हे परमात्मा प्राप्ती हेच खरे सुख आहे. मग हे कुठे सांगितलेलं आहे? साही शास्त्र निवडी असे माऊली म्हणतात. कारण शास्त्र, पुराण, भागवत, गीता यासारख्या ग्रंथाच्या वाचनामुळे वैचारिक बळ प्राप्त होते व जीवनामध्ये खरा आनंद मिळतो. यासाठी माऊली म्हणतात की रिकामा अर्धगडी राहू नको. ग्रंथाच्या वाचनाने काम, क्रोध, अहंकार नाहीसा होऊन मन शांत होते आणि शांत मनाने मग आपण हरीचे नामस्मरण करतो, असं माऊली आपल्याला या चरणामध्ये सांगत आहेत. तर दुसरं जे चरण आहे तर दुसऱ्या चरणामध्ये माऊली काय म्हणतात बघूया. लटिका व्यवहार सर्व हा संसार वाया येरझार हरिविन. तर ज्ञानदेव या जगाला लटिका म्हणतात. लटिका म्हणजे खोटा. कारण पुष्कळ लोक जी वस्तू डोळ्याने दिसते ती सत्य आहे असे समजतात. उदाहरणार्थ संपूर्ण जग, प्रत्येक वस्तू आपण डोळ्याने पाहतो, परंतु डोळ्याने पाहणाऱ्या सर्वच वस्तू सत्य नसतात. जसं मृगजळ किंवा अंधारामध्ये दोरी सापासारखी दिसणे, परंतु हे सत्य वेगळेच असते, म्हणजे ते दिसते ते सत्य असत नाही. तर सत्य म्हणजे काय? भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळामध्ये जी वस्तू बदलत नाही तेच केवळ सत्य आहे. तर केवळ ईश्वरच भूत, वर्तमान, भविष्यकाळात राहणारी एकमेव वस्तू आहे आणि म्हणून ती सत्य आहे. ईश्वर प्राप्ती झाली म्हणजे जन्ममरणाचा एरझार संपतो असे शास्त्रात सांगितलेले आहे. आणि म्हणून माऊली म्हणतात की हा जो लटिका व्यवहार आहे याच्या पाठीमागं न लागता तुम्ही नामस्मरण करा आणि नामस्मरण केल्यानंतर तुम्हाला मुक्ती मिळेल आणि या संसारामध्ये जे जन्ममृत्यूचं चक्र आहे त्या चक्रातनं तुमची सुटका होईल. तर पुढच्या चरणात माऊली काय म्हणतात बघा. नाम मंत्र जप कोटी जाईल पाप, कृष्ण नामी संकल्प धरुनी राहे. तर श्रीहरीच्या नामात एवढे सामर्थ्य आहे की अनंत जन्मातील कोट्यावधी पापेसुद्धा नष्ट होतात. त्यामुळे श्रीकृष्ण नामाचा जप करीत राहा. आणि नामदेव म्हणतात की कोटी नामजप झाला तर पापाची निवृत्ती होऊन हरीची प्राप्ती होते. म्हणजे नामामध्ये किती ताकद आहे बघा, की आपण जर नामस्मरण सतत जर केलं तर आपल्या अनेक जन्माचे, अनंत जन्माची पापेसुद्धा नष्ट होतात. तर त्याच्यानंतर पुढच्या चरणामध्ये माऊली काय म्हणतात? निजव्रत काढी सर्व माया तोडी, इंद्रिया सवडी लपू नको. तर निजव्रती म्हणजे स्वतःच्या देहाच्या इंद्रियांना तृप्त करणाऱ्या भोगवृत्ती. या वृत्तीमुळं सामान्य जीव नव्हे तर ज्ञानी पंडितसुद्धा संसाराच्या मोहमायामध्ये गुरफटलेले असतात. आणि भोग भोगण्याच्या आसक्ती कमी केल्याशिवाय हरिपाठ होणार नाही. आणि म्हणून मानवाला ईश्वराचं नामस्मरण करायला पाहिजे आणि ईश्वराचं नामस्मरण केल्यानंतरच त्याला सहज समाधी ला फायदा होऊ शकतो. आणि म्हणून ह्या भौतिक सुखसुविधेमध्ये न पडता आपण ईश्वराचं नामस्मरण करायला पाहिजे.
तर यात माऊली काय म्हणतात, माया म्हणजे आसक्ती. कशाबद्दल आसक्ती? आपल्या कुटुंबाबद्दल, आपल्या शरीराबद्दल, आपल्या धनसंपत्तीबद्दल, आपल्या मित्राबद्दल, या सगळ्यामध्ये आपण गुंतून जातो. आणि समाजामध्ये काही लोक इंद्रियाच्या तृप्तीसाठी म्हणजे वैध अवैध मार्गाने संपत्ती जमवतात, पण ते संपत्ती जमवून ज्या भौतिक सुखसुविधा ते घ्यायचा प्रयत्न करतात, आनंद घ्यायचा प्रयत्न करतात, पण तो आनंद हा तात्पुरता असतो. आणि म्हणून माऊली काय म्हणतात की सर्व संतांचे सांगणे हेच आहे की इंद्रिय नियमन केल्याशिवाय कोणतीही आध्यात्मिक साधना फलदायी होत नाही. तर मग इंद्रिय नियमन कसं करायचं हा प्रश्न मानवाला पडतो. तर इंद्रिय तर बलवान आहेत, याचे नियमन कसे करावे याबद्दल ज्ञानदेव सांगतात की यासाठी आपण तीर्थयात्रा करावी. आणि यामुळं तीर्थयात्रेला जेव्हा आपण जातो तेव्हा साधू संतांचा आपल्याला सहवास लाभतो, त्यांच्यासोबत आपण सत्संगामध्ये रममाण होतो आणि त्याच्यानंतर मग आपल्या मनामध्ये भगवंताविषयी प्रेम निर्माण होते. आणि भगवंताविषयी प्रेम निर्माण झाल्यानंतर आपण ईश्वराचं नामस्मरण करतो. तर तीर्थयात्रा करायची म्हणजे तीर्थे दोन प्रकारची आहेत. एक भूमीवरील तीर्थस्थाने, जसं प्रयाग, पुष्कर, प्रयागराज ही वेगवेगळी तीर्थे आहेत. आणि दुसरं म्हणजे मानसतीर्थ. मानसतीर्थ म्हणजे महाभारतामध्ये भीष्माने मानसतीर्थाचे महात्म्य सांगितले आहे. सत्य, इंद्रिय निग्रह, भूतदया, दान, ब्रह्मचर्य, तप ही मानसतीर्थ आहेत. तर मानसतीर्थाने काय होते? मनाची शुद्धी होते. म्हणजे इतर तीर्थापेक्षा, म्हणजे भूमीवरील तीर्थापेक्षा तुम्ही मानसतीर्थ करा आणि त्यामुळे तुमचं मन शुद्ध होईल. आणि इतर व्रतापेक्षा वारकरी संप्रदायामध्ये एकादशी लोक करतात आणि ही एकादशी समाजामध्ये लोकप्रिय आहे. आणि म्हणून जे ईश्वराचं नामस्मरण करतात अशा साधकाला ईश्वराचा साक्षात्कार होतो. आणि त्याच्यानंतर माऊली म्हणतात ईश्वराची प्राप्ती करण्यासाठी शांती, दया, करुणा या गुणाचा अंगीकार तुम्ही करा आणि तेव्हाच मनातील काम, क्रोध, मद, मोह, मत्सर, अहंकार हे जे षडरूपी आहेत तर षडरूपीचा तुम्ही त्याग करा, त्याचा नाश करा आणि त्यानंतरच तुम्हाला ईश्वराची प्राप्ती होईल. आणि खरं जर पाहिलं तर या भौतिक सुखसाधनेपेक्षाही ईश्वर साधनेमध्ये मनुष्याला अवर्णनीय सुख मिळतं असे या ठिकाणी माऊली म्हणतात. पुढच्या चरणामध्ये माऊली काय म्हणतात, ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान समाधी संजीवन हरिपाठ.
तर ज्ञानोबाराय म्हणतात, निवृत्तीनाथाचे ज्ञान हेच आम्हास श्रेष्ठ वाटते. त्यांच्याच कृपेने हरिपाठाच्या रूपाने ज्ञानाचा विस्तार केला आहे. सहज सद्यरूप स्थितिरूप जी समाधी त्या स्थितीतच संजीवन आहे. म्हणून माझी समाधी ही कायम राहिली. तर ज्ञानदेवानी हरिपाठ रचनेचे सूत्र व फळ मला सांगितले आहे. निवृत्तीनाथांनी ज्ञानदेवांना नामसाधनेचे तत्त्वज्ञान आणि उपासना सांगितली आहे आणि या गुरुच्या उपदेशानुसारच ज्ञानदेवाने स्वतः अनुभव घेतला आणि अध्यात्मविद्येला काव्यात हरिपाठ रूपाने जनतेच्या समोर सादर केले. आणि आज हेच हरिपाठ सर्व लोक म्हणतात. तर अखंड हरिपाठाच्या साधनेने संजीवन समाधी लाभते व उत्स्फूर्त अखंड आनंदाची प्राप्ती साधकास होते असे ज्ञानदेव म्हणतात. म्हणून ज्ञानदेव ह्या शेवटच्या अभंगामध्ये काय म्हणतात की तुम्ही ईश्वराचं नामस्मरण करा आणि ईश्वराचं नामस्मरण केल्यानंतरच तुम्हाला हरीची प्राप्ती होते, तुम्हाला खरं सुख मिळतं आणि आध्यात्मिक सुख हेच खरं सुख आहे असं या ठिकाणी सांगतात. आणि म्हणून माऊली म्हणतात की हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. तर या ठिकाणी या हरिपाठाचा हा 27वा शेवटचा अभंग होता. आणि पुढच्या भागामध्ये संपूर्ण हरिपाठामध्ये माऊलींनी काय सांगितलेलं आहे ते थोडक्यात आपण सार बघूया. रामकृष्ण हरी.